भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवाची रविवारी भव्य मिरवणुकीने सांगता झाली. या मिरवणुकीत प्रबुद्ध भारत मंडळाने सादर केलेल्या देखाव्यात सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषात बसलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दाखविले आहे. हा प्रकार पूर्णपणे खोडसाळपणाचा आहे. या कृतीमुळे छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महापुरुषांची विटंबना झाली असल्याने शिवभक्त आणि दलित बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. हा प्रकार म्हणजे शहरातील जातीय सलोखा आणि कायदा सुव्यवस्था बिघडवणारे असून या प्रकरणी प्रबुद्ध भारत मंडळाचे संस्थापक नगरसेवक AnandChandanshive आणि पदाधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करणारे निवेदन शिवभक्तांनी सोमवारी पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांना दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा पुढील परिणामास शासन जबाबदार राहील अशी प्रतिक्रिया दास शेळके यांनी दिली.
प्रबुद्ध तरुण मंडळाच्या ट्रॅक्टरवर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा मूर्तीची ज्यांनी विटंबना केलेली आहे अशांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व शिवप्रेमींनी आणि शिवभक्तांनी केलेली आहे.
गुन्हा दाखल करून तातडीने अटक करण्यात यावी म्हणून.
आणि जर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई केली नाही, चाल ढकल केली तर त्याचे दुष्परिणाम शासनास भोगावे लागतील, त्याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील अशी मी सगळ्यांच्या वतीने इथे ग्वाही देतो.
छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करणाऱ्यांचा निषेध असून या घटनेस जबाबदार असणाऱ्यांवर कायद्यानुसार कारवाई करावी अशी प्रतिक्रिया राजन जाधव यांनी दिली.
आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली त्याबद्दल अगोदर आम्ही शिवप्रेमीतर्फे सर्वांचा निषेध नोंदवतो. आणि आज आम्ही सर्वांनी मिळून सर्व शिवप्रेमीच्या मित्रमंडळीने आम्ही जाऊन CPला निवेदन दिलं आणि ज्या कुणी हे असा प्रकार केला, जे मूर्तिकार असतील त्या प्रबुद्ध महामंडळाचे सर्व पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष यांच्यावर MPDA सारखा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही अशी विनंती केली. आणि ह्या माणसामुळं नेहमी शिवाजी चौक किंवा इतर परिसर, बाळीवेस परिसरामध्ये जातीवादीचं विष पेरलं जातं, ते हे कमी झालं पाहिजे आणि ह्या माणसाला कडक कारवाई करा अशी आम्ही विनंती केलेली आहे.
छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या संबंधितांवर गुन्हा दाखल करून त्वरित अटक न केल्यास शिवप्रेमी यांच्यातर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलीप कोल्हे यांनी दिला आहे.
या मिरवणुकीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो विटंबना त्यांनी केली की महाराजांचा पूर्ण पेहराव प्रबळ अशा ह्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसून महाराजांचा फार मोठा घोर अवमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या अगोदर निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमचे सकल मराठ्याचे प्रमुख माऊली पवार यांच्या ऑफिसमध्ये जाऊन दमदाटीची भाषा करणे, जाती जातीमध्ये तणाव वाढवणे अशा प्रकारचं सातत्याने या सोलापूर शहरामध्ये घडतं, त्यातून जातीय ते निर्माण व्हायला लागला आणि कालच्या तर प्रकरणाचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळं आम्ही आत्ता माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, गुन्हा दाखल करून त्वरित अटक करा, नाही तर पुढील दिशा हे सर्व शिवभक्त शिवप्रेमी ठरवणार आहेत आणि त्यानंतर मग परिस्थिती एक वेगळ्या दिशेनं जाईल. त्याच्या अगोदर ह्या सगळ्या कारवाई त्यांच्या झाल्या पाहिजे. मग तो मूर्तिकार असेल, त्या मंडळाचा प्रमुख असेल किंवा कोण असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महापुरुषांचे त्यांच्या त्यांच्या काळात त्यांनी देशासाठी केलेले कार्य महान आहे. सर्वांना आदर्श घेण्यासारखे आणि दीपस्तंभाप्रमाणे आहे. भविष्यात कोणत्याही महापुरुषाचा देखाव्याद्वारे अवमान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. महापुरुषांच्या जीवनावरील प्रबोधनात्मक देखावा साकारताना अशा पद्धतीचा विचार करून या प्रथेचा साकल्याने विचार करावा लागेल, जेणेकरून भविष्यात समाजातील शांतता, जातीय सलोखा आणि कायदा सुव्यवस्था बिघडल्यास यास जबाबदार कोण याची प्राधान्याने विचार करण्याची गरज आहे.